नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, बाहेर आता मोर्चा येतो आणि सगळेजण अंकुशच्या शेण चिखल असं फेकत असतात. घरातले सगळे घाबरतात. नीता म्हणते, काय डेंजर आहेत हे लोक, मला तरी भीती वाटते. पण आजी बाहेर अडकलेली असते. त्यातला एक चाळीतला मुलगा म्हणतो, आजी तू माझ्या घरी चल, कारण ही लोक तुला त्रास देतील. आजी म्हणते, नाही, माझ्या नातवावरती आरोप करताय, माझ्या घरावरती चिखलफेक करतायत आणि मी घरात जाईल नाही. नीता म्हणते, काय करायचं आता आपण, आपण आता पुरते अडकलोय, आपण कोणी बाहेर नको जायला. आणि अबोली, तू काल रात्री काय केलंस ग, कुठे गेली होतीस, तूच काहीतरी रात्री गडबड केली आहेस. आता सगळ्यांच्या लक्षात येतं आजी एकटीच बाहेर राहिलेली आहे आणि आजी सगळ्या माणसांसोबत भांडत असते. माझ्या कुटुंबावरती तुम्ही चिखलफेक करू नका, माझा नातू निर्दोष आहे, तुमची हिंमत कशी झाली माझ्या घरावरती चिखलफेक करायची, असं म्हणून आजी त्या मोर्चासोबत भांडत असते. इकडे अबोली म्हणते, आपल्याला बाहेर जायला पाहिजे, म्हणजे आपण बाहेर जाऊन आजीला आत घरामध्ये घेऊन येऊया. रमा म्हणते, खरंच की शरद तुम्ही जा ना. त्यावर शरद बोलतो, नाही नाही, माझ्यावर चिखलफेक करतील. अबोली म्हणते, आई मी जाते, मी आजींना घरामध्ये आणते. नीता म्हणते, खबरदार खबरदार तू बाहेर गेलीस तर. पण अबोली नीताचं काहीही ऐकत नाही. अबोली नीताला म्हणते, तुम्हाला कळतंय का आजी एकट्या बाहेर आहेत, त्यांची काय अवस्था होईल. रमा नीताला म्हणतो, तुला समजतंय का काय वेळेचं गांभीर्य. आणि आता शरद सुद्धा नीताला समजवत असतो. आता अबोली नीताला एक हात धरून बाजूला ढकलते आणि बाहेर येते. आणि इकडे आता सगळेजण अंकुशचा जो फोटो असतो त्यावरती रॉकेल टाकून पेटवून देतात. अबोली आता हे बघते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि अबोली आता आजीच्या जवळ जाते. आजी चल आतमध्ये. आजी म्हणते, अबोली बघतेस या लोकांनी काय केलं आहे ते. यानंतर हे सर्व लोक आजी आणि अबोलीच्या भोवती फेर धरून घोषणा देऊ लागतात. आणि आता अबोली ओरडते आणि म्हणते, कळतंय का तुम्हाला काय म्हणताय ते तुम्ही? या माऊलीने तिचा मुलगा, तिचा नवरा, तिचा नातू देशसेवेसाठी लावलेला आहे आणि तुम्ही त्या माऊलीवरतीच अचानक हल्ला करताय. तेवढ्यात ती एक बाई म्हणते, तू नको सांगूस, तू आणि अंकुशने काय दिवे लावले आहेत हे आम्हाला माहीत आहे, तुम्ही एक निरपराध मुलीचा छळ लावलेला आहे. अबोली शिंदे हाय हाय, अंकुश शिंदे हाय हाय असे घोषणा देऊ लागतात.
आणि असं म्हणून त्या दोघींच्या पुढून फेर धरतात आणि त्यातली एक बाई अबोलीच्या हाताला धरते आणि बाजूला खेचते. आजी म्हणते, सोडा तिला, माझ्या नातवावरचा गुन्हा अजून सिद्ध व्हायचा आहे, त्याला आधीच तुम्ही दोषी ठरवताय. इकडे राघू नीताला म्हणत असते, मी सुद्धा बाहेर जाणार, कारण इकडे आजी आणि वहिनी दोघीही अडकलेल्या आहेत. नीता राघूला अडवत असते पण राघू काही ऐकत नाही आणि राघू सुद्धा बाहेर येते. नीता लगेच पोलीस स्टेशनला फोन करते आणि कॉन्स्टेबल मॅडमला सांगते की आमच्या इथे काही लोकांनी मोर्चा आणलेला आहे, माझी बहीण, आजी आणि वहिनी तिघी जणी बाहेर अडकल्या आहेत, तुम्ही ताबडतोब पोलीस फौज पाठवून द्या असं म्हणून नीताने पोलीस स्टेशनला फोन केलेला असतो. नीताने पोलीस स्टेशनला फोन केल्यावरती त्या कॉन्स्टेबल मॅडम सगळ्या पोलीस स्टेशनला खबर देतात आणि म्हणतात, आपल्याला अंकुश सरांच्या चाळीच्या इकडे जायला पाहिजे, तिथे बंदोबस्ताची गरज आहे. आता सगळेजण धावपळ करत चाळीकडे निघतात. अंकुशला हे समजतं, अंकुशला समजतं काहीतरी गडबड आहे. अंकुश हा पाटील हवालदाराला बोलवतो आणि म्हणतो, पाटील काय झालं आहे? तेव्हा पाटील म्हणतो, तुमच्या नाही ते चाळीच्या इथे काहीतरी गडबड झालेली आहे, तुमच्या तिथे पोलीस फौज न्यायला पाहिजे, कोणीतरी मोर्चा काढलेला आहे. अंकुश म्हणतो, काय? तू आत्ताच्या आत्ता गेट खोल, मला बाहेर जायचं आहे. पाटील म्हणतो, नाही. अंकुश म्हणतो, माझी ही ऑर्डर आहे आणि माझ्या ऑर्डरला तुला फॉलो करणं तुझं काम आहे. पाटील म्हणतो, ज्या वेळेला सर मी ड्युटी जॉईन केली होती ना त्यावेळेलाच तुम्ही आदेश दिला होता, तेच मी फॉलो करतोय. त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं कुणाचीही चूक असेल, जे कायद्याला धरून होत आहे तेच करायचं. मी पण काही सांगितलं तरी माझंही ऐकायचं नाही. मग आधी खाकी मग बाकी. अंकुश म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे, तू जा. आता इकडे काका खूप सारी फौज घेऊन येतात आणि सगळ्या जमावाला शांत करतात. तेव्हा सगळे म्हणतात, अंकुश शिंदेने खूप भयानक असं कृत्य केलं आहे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे, आम्ही अंकुश शिंदेला सोडणार नाही. त्यावर काका चिडतात आणि म्हणतात, काय लावलं आहे हे? अंकुश सरांवरचा गुन्हा अजून सिद्ध व्हायचा आहे, त्याआधी तुम्हाला कोणीही असा
अधिकार दिलेला नाहीये.
अशा पद्धतीने त्यांच्या घरावरती चिखलफेक करायचा. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर सगळ्यांना मला अटक करावी लागेल असं म्हणून काका आता सिच्युएशन हँडल करतात आणि जमावाला तिथून पाठवून देतात. पण जमावाने जाता जाता अंकुश शिंदेचा धिक्कार असो असे पोस्टर लावलेले असतात. आजी अबोली ते पोस्टर बघतात आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. काका सुद्धा खूप चिडतात आणि आता अबोली अंकुशचा जाळलेला फोटो हातामध्ये घेते.
हातात घेते आणि रडू लागते. आता इकडे कॉन्स्टेबल शरदला म्हणतो, मी दोन पोलीस इथे ठेवून जाणार आहे, कारण भविष्यात तुमच्यावर कोणी हल्ला केला तर परत इथे काहीही प्रॉब्लेम यायला नको. यावर नीता बोलते, काय दोन कॉन्स्टेबल? दोन कॉन्स्टेबलने काय होणार आहे? दहा ते पंधरा कॉन्स्टेबल पाठवा, कारण आमच्या जीवाला धोका आहे. इथे सिक्युरिटी टाईट पाहिजे. त्यावर शरद म्हणतो, अगं तुला झेड सिक्युरिटी पाहिजे का? तू काही पण बडबडू नको, दोन कॉन्स्टेबल खूप आहेत. असं म्हणून शरद नीताला समजावत असतो, पण नीता काही समजावायला तयार नसते. तरीही नीता त्या पोलिसांना म्हणते की तुम्ही दहा ते पंधरा कॉन्स्टेबल पाठवा, पण शरद आता त्यांना समजावतो आणि म्हणतो तुम्ही दोन कॉन्स्टेबल पाठवून द्या. नंतर नीता शरदला म्हणते, आपण ना फुलवाची एकदा चौकशी करायला पाहिजे, म्हणजे तिच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे हे आपल्याला समजेल. शरद म्हणतो, ए बाई, आत्ताच एका प्रकरणामधून बाहेर आलोय, आता अडकायची मला अजिबात इच्छा नाहीये, तू नको ते काहीतरी बोलू नकोस. लक्षात ठेव, आपण फुलवाला भेटलो तर आगीतून फुपाट्यामध्ये जाऊ. नीता म्हणते, नाही हो, नुसती चौकशी तरी करून येऊयात. असं म्हणून नीता आता हॉस्पिटलला जाते. इकडे अंकुश हा अस्वस्थ असतो आणि तो काकांना म्हणतो, माझ्यामुळे, फक्त माझ्यामुळे ही वेळ आलेली आहे. त्यावर काका अंकुशला म्हणतात, तुला यावर अडकवलेलं आहे रिपोर्ट येईपर्यंत, कारण तू यामधून निर्दोषपणे बाहेर पडणार आहेस, कारण तुझी बाजू सत्याची आहे. इकडे अबोली अंकुशचा बॅनर हातामध्ये घेते आणि म्हणते, माझा विश्वास आहे की अंकुश सरांनी असं काहीही केलेलं नाहीये आणि माझा हाच विश्वास मला जिंकवणार आहे. माझा हा विश्वास कधीही चुकीचा ठरणार नाही आणि मी ह्याच विश्वासाने अंकुश सरांना निर्दोष सिद्ध करणार आहे आणि यासाठी मला काहीही करायला लागलं तरी मी करेल. असं म्हणून अबोली ठामपणे आता फुलवाचा डाव उघडा करण्यासाठी खूप मोठा प्लॅन करत असते. तिला त्यामध्ये आजी, रमा, राघू तिघेही साथ देणार असतात. इकडे आता डॉक्टरांची कॉन्स्टेबल चौकशी करत असतात तेव्हा डॉक्टर सांगत असतात, आम्हाला असं वाटत नाही की ती फुलवा नाटक करते, कारण आता ज्याप्रमाणे ती पॅनिक होत आहे ना, त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की खरंच तिच्यावर अत्याचार झालेला आहे. लेडी कॉन्स्टेबल म्हणतात की पण ती नाटकच करत असेल. डॉक्टर म्हणतात, रिपोर्ट आली की आपल्याला हे सगळं सत्य समजेलच ना. आणि नीताही लपून छपून ऐकत असते. आता इकडे अबोली ही अंकुशला भेटायला येते आणि म्हणते, सर काहीही काळजी करू नका, आपली बाजू सत्याची आहे आणि लवकरात लवकर रिपोर्ट येतील आणि तुमचा निर्दोषपणा सिद्ध होईल. अंकुश म्हणतो, अबोली मी ही रिपोर्टचीच वाट पाहतो, एकदा रिपोर्ट आले सगळं काही ठीक होईल. असं म्हणत असताना तिथे भोसले येतात. भोसले म्हणतात, सर रिपोर्ट आलेले आहेत. एकच रिपोर्ट? त्यावर भोसले म्हणतात, सर फुलवाचा फक्त रिपोर्ट आलेला आहे. आता अंकुश म्हणतो, भोसले वाचा रिपोर्ट. त्यावेळेला भोसले रिपोर्ट वाचू लागतात आणि ते गप्पच बसतात. त्यावर अंकुश म्हणतो, भोसले काय झालं, वाचा की रिपोर्ट.
त्यावेळेला भोसले म्हणतात, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत आणि फुलवावरती अत्याचार झालेला आहे असे हे रिपोर्ट सांगतायत. आता इकडे फुलवा डॉक्टरांना सांगत असते, मी खोटं बोलत आहे का? नाही ना, माझ्यावरती खरंच अत्याचार झालेला आहे, त्यामुळे तुम्ही आता मला न्याय मिळवून द्या. अबोली म्हणते, हे कसं शक्य आहे? रिपोर्ट पॉझिटिव्ह येणं शक्यच नाही. यावर काका म्हणतात, अबोली तू शांत हो, चल बरं इथून. अंकुश पूर्णपणे कोलमडतो, त्याला नक्की कळत नाही की काय चाललं आहे ते. आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत, राघू आता इकडे घरी येते आणि तिच्या तोंडाला चिखल फासलेला असतो आणि राघू म्हणते, मला अशी खबर आली आहे की दादाचा एन्काउंटर करणार आहे. आता एन्काउंटरची न्यूज मुद्दाम पसरवलेली असते. अंकुशला बाहेर घेऊन येतात. अंकुश म्हणतो, तुम्ही कितीही काही म्हणला ना तरी पण मी पळून जाणार नाही. आणि तितक्यातच दुसरे पोलीस अंकुशवरती बंदूक धरतात आणि गोळी मारल्याचा आवाज येतो. आता या सगळ्या नाटकामध्ये फुलवाचं कारस्थान उघडं करण्याचा डाव असणार का? असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.